नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय आषाढ महिन्यानिमित्त छान अशा खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या कापण्या. तर बघा, इथं आपण गव्हाचं पीठ घेतलंय. तर ह्याच वाटीच्या मापाचं मी इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. पीठ आपण नेहमीचं चपात्याचंच घ्यायचंय आणि चाळून वगैरे व्यवस्थित घेतलेले आहे मी. 4 चमचे इथं बेसन घेतलंय. ह्याच्यामुळे काय होतं की आपली जी कापणी आहे ती एकदम खुसखुशीत व्हायला मदत होती. गूळ घेतलाय 250 ग्राम. तर जसा पाहिजे तसा गुळीच्या आपण इथं कापण्या करणार आहे. <clears throat> तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही गोड करा, कमी गोड असेल तर ह्याच्यात थोडासा कमी गोड टाकला तरी चालू शकतो. त्यानंतर आपल्याला इथं बघा खसखस लागणार आहे. 1 चमचा खसखस घेतली, जायफळ घेतलंय थोडंसं आपण इथं किसून, चवीनुसार थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला, पाणी आपल्याला, त्यानंतर इथं तेल लागणार आहे तळण्यासाठी.
तर आता साहित्य सांगून झालंय आपलं. आपण इकडे एक पातेले घेतले. एक पातेल्यामध्ये आपण हा गूळ घालून घेऊया. पातेल्यात गूळ घालून घेतलाय बघा आपण आता. तर ह्याच वाटीने आपण इथं 1.5 वाटी पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर हे बघा, 1.5 ते 1.25 वाटी आपण पाणी टाकलेलं आहे. म्हणजे जेवढा गूळ तेवढाच पाणी आपण इथे टाकलेलं आहे. त्याला थोडं जास्त टाकलंय. त्याच्यामध्ये आपण इथं जायफळ पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं तेल लागणार आहे, ते पण आपण इथं 2 ते 3 चमचे तेल घेतलेले आहे. आता इथं बघू शकता तुम्ही, आपण गॅसवर आपण गुळाचं पातेले ठेवलेलं आहे. तोपर्यंत गुळ वितळतोय आपल्याला, आपल्याला पाणी उकळून घ्यायचं नाहीये. त्यानंतर बघा इथं परातीमध्ये पीठ घेतलंय आपण. पिठामध्ये आपण 3 चमचे पीठ आहे ते कडकडीत गरम करून आपण ह्यात घालून घेतलेले आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपण हे तेल आहे ते चांगलं इथं मिक्स करून घेऊया. एकदम कडक असं मोहन आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपण 4 चमचे बेसन घेतले, ते पण इथं घालून घेतलेले. तर बेसन आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिळून आपल्याला हे तेलाचं मोहन चांगलं ह्याला चोळून घ्यायचंय हाताने. चांगला आपल्या पिठाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे छान मोहन आहे ते चांगलं चोळून घ्यायचे. तर ह्याच्यामुळे काय होईल की आपल्या ज्या कापण्या आहेत त्या चांगल्या खुसखुशीत आणि मऊसूत होतील. तर इथं बघू शकता चांगलं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तेलाने मस्त ह्याला आपण चांगलं असं मऊसूत आणि हलकं कापसासारखं करून घेतलेलं आहे. आता इकडं गूळ पण आपला वितळलेला आहे बघा आता. तर गूळ आपल्याला इथं गुळाचं पाणी इथे गाळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता गुळामध्ये जेवढी घाण आहे तेवढी गाळल्यानंतर निघून जाते. चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे आपण ह्याच्यामध्ये.
त्यानंतर आपण हे थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ येते मळून घ्यायचंय. पाणी एकदम टाकायचे नाही, अगदी थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी इथे टाकायचंय. तर इथं बघू शकता थोडं थोडं पाणी टाकून आपण चांगलं हे आपलं कापण्यांचं पीठ आहे ते मळून घेतलंय. मऊसूत असं पीठ आपल्याला छान मळून घ्यायचंय, जास्त पातळ नाही, जास्त कडक नाही. अशा पद्धतीने आपण हे कापण्यांचं पीठ आहे ते मस्त मळून घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये ह्याला आपण एक अर्धा पाऊण तास भिजायला ठेवूया. तर इथं बघू शकता अर्धा पाऊण तास ह्याला बाजूला ठेवून दिलं होतं. चांगलं भिजल्यामुळे चांगलं मऊसूत असं हे आपलं कापण्यांचं पीठ तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता ह्याला चांगलं आपण परत पळपटावर मळून घेऊया. आता ह्याचे आपण समान असे 4 गोळे काढूया. तर 3 गोळे काढून घेतलेले आहेत आपण समान असे. तर गोळा आपल्याला पुन्हा एकदा हातावर चांगला फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडी खाली पिठी टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण इथे याची चपाती लाटायला घेऊया. पीठ नाही टाकलं तरी चालू शकतं, पण ह्यात गूळ असल्यामुळे थोडं पळपटाला चिटकलं जातं, त्यामुळे मी थोडं कोरडं पीठ लावून ह्याची चपाती लाटून घेतोय. तर जास्त पातळ वगैरे आपल्याला ही चपाती लाटायची नाही, थोडी जाडसर अशी मीडियम मध्ये आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही वरून आपल्याला ह्याच्यावर खसखस टाकून घ्यायची. तर छान अशी खसखस आपण ह्याच्यावर पेरून घेऊया आणि पुन्हा एकदा आपल्याला लाटण्याने ही पोळी येते व्यवस्थित लाटून घ्यायची, म्हणजे आपली खसखस येते चांगली चिटकली जाईल. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही दोन्ही साईडने ह्याला खसखस टाकू शकता. तर मी इथं दोन्ही साईडने बघा खसखस लावून घेऊन पुन्हा एकदा लाटण्याने चांगली अशी प्रेस करून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता एवढ्या जाडीची आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. इथं आता आपल्याला कापण्या कापून घ्यायच्यात. अशा पद्धतीने आपण सुरीच्या साहाय्याने इथं कापण्या आहेत त्या कट करून घेणार आहे आता. तर इथं बघू शकता अशा तिरक्या कापण्या आपण छान अशा मस्त करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या कापण्या सगळ्या बनवून घ्यायच्यात आता. तर कापण्या आपल्या सगळ्या बनवून झालेल्या आहेत, आपण बघू शकता तुम्ही एका ताटात मी काढून घेतल्यात. एखाद्या कापडावर जरी ठेवल्या तरी चालू शकतात. तेल तापायला ठेवलेले आहे आपण, तेल पण आपलं इकडे छान तापलेले आहे आता.
आता सर्व कापण्या आपण इथं तळून घेऊया. तर इथं बघू शकता तेल पण चांगलं तापलेलं आहे. तेल जास्त तापून घेतलं त्यानंतर गॅस थोडा मीडियम केलेला आहे आपण, कारण की जर कडक तेलात कापण्या टाकल्या तर पटकन डागलतात. त्यामुळे इथं मीडियम गॅसवर आपल्याला ह्या कापण्या आहेत त्या तळून घ्यायच्यात. झाऱ्याने याला व्यवस्थित हलवत राहायचं. तर इथं बघू शकता तुम्ही, आता आपण कापण्या पलटी करून घेऊया. इथं बघू शकता छान अशा आपल्या कापण्या आहेत त्या मस्त टम्म फुगायला लागलेल्या आहेत. मीडियम गॅसवर ह्याला आतपर्यंत आपल्याला छान असं सावकाश असं तळून घ्यायचंय, जास्त घाई करायची नाही. जे जे करून हे पीठ आहे ते आतपर्यंत चांगलं आपलं तळून निघालं पाहिजे. जेवढं तुम्ही हळूहळू बारीक गॅसवर तळाल तेवढी आपली कापणी ती छान चवीला होणार आहे आणि एकदम मऊसूत आणि खरपूस अशी होणार आहे. तर इथं बघू शकता उलट्या पालट्या ह्याला सारख्या कंटिन्यू करत राहायच्या आपण. तर इथं बघू शकता आपल्या कापण्या आहेत त्या सुंदर अशा तळून झालेल्या आहेत, मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत बघा. तर एका जाळीत काढून घेते मी. तर इथं मी पुरणाच्या चाळणीमध्ये कापण्या काढून घेतलेल्या आहेत आता. तर इथं बघू शकता सर्व कापण्या आपल्या इथं तळून झालेल्या आहेत आता आणि मस्त अशा कापण्या आपल्या फुगलेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकताय. तर इथं बघू शकता तुम्ही एक एक कापणी किती सुंदर आपली झालेली आहे, अगदी टम्म फुगलेली आहे, खरपूस अशा कापण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा मस्त अशा कापण्या आपल्या टम्म फुगून मस्त झालेल्या आहेत. अशा आषाढ महिना चालू आहे, अशा प्रकारे ह्या कापण्या मी तयार केलेल्या आहेत. तर खूप अशा मस्त ह्या कापण्या झालेल्या आहेत, अगदी ओठाने खाव्या अशा ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.